तर मंडळी, तुम्ही आता हा केक बघता आहे, तर हा मी विदाऊट ओव्हन बेक केलेला आहे. तर माझ्याकडे ओव्हन नाही आहे, मी नेहमी गॅसवरतीच केक बेक करत असते. आणि बघा आता हा आपला केक जो आहे तर यात मी काही मैदा वापरलेला नाही, दही, दूध किंवा साखर असं काहीच इथे वापरलेलं नाही आहे. फक्त पाण्यापासून आपण हा केक इथे तयार केलेला आहे. आणि बघा किती सॉफ्ट आणि स्पंजी आपला हा केक झालेला आहे. तर आता तुम्हाला मी हा केकचे स्लाइस करून दाखवते की हा आतून आपला केक कसा दिसतो ते. तर बघा, जेव्हा मी हा केक कट करायला लागले तर तेव्हा अतिशय सॉफ्ट आपला हा केक इथे मला हाताला लागत होता आणि खूप सुंदर याचा वाससुद्धा खूप छान येत होता. आणि बघा आता मध्ये हे ज्या केक मी कापते आहे तर ती स्लाइस तुम्हाला दाखवते की ती आपला हा केक हा कसा बेक झालेला आहे विदाऊट ओव्हन. तर असं वाटत नाही की आपण हा विदाऊट ओव्हन बेक केलेला आहे. बघा किती छान असा सॉफ्ट आणि मऊ आपला हा केक इथे झालेला आहे, किती छान जाळी त्याला आलेली आहे. तर चला मग बघूया आपण हा केक मी कसा बनवला तो. तर बघा आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 कप रवा घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे जाड किंवा बारीक जरी रवा असला तरी तो मिक्सरमध्ये एक वेळा त्याला बारीक करून घ्या. कारण काय होतं ना, आपण जेव्हा तो केक बेक करतो आणि तेव्हा खाताना तो केक आपला तोंडामध्ये असा रवाळ रवाळ वाटतो, म्हणून हे मिक्सरमध्ये एक वेळा तुम्ही बारीक करून घ्या ह्या रव्याला. आणि अशी छान आपली पिठी या रव्याची इथे तयार व्हायला पाहिजे. तर बघा किती छान अशी पिठी इथे तयार झालेली आहे. तर आता इथे घेतलेलं आहे मी एक बाऊल आणि त्या बाऊलमध्ये आपल्याला गूळ पावडरचा इथे वापर करायचा आहे. तर आता 1 कप गूळ पावडर घेतल्यानंतर यात टाकायचं आहे आपल्याला 1/4 कप ऑइल. तुम्हाला जर ऑइल टाकायचं नसेल तर तुम्ही बटर किंवा तुपाचा इथे वापर करू शकतात. तर ते तुमच्यावरती डिपेंड आहे इथे कसला वापर करायचा आहे ते. तर आता हे पूर्ण तेल मी यातून काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे गूळ आणि तेल छान असे विस्कीच्या साहाय्याने आपल्याला हे एकजीव करायचं आहे. तर बघा आता हे तेल आपलं कमी आहे आणि आपल्या गुळाचे पावडर ही जास्त आहे, तर हे लवकर मेल्ट होत नाही. तर ते चांगलं एकजीव होण्यासाठी इथे मी थोडा पाण्याचा वापरसुद्धा केलेला आहे. तर बघा आता तुम्हाला जर पाणी टाकायचं नसेल तर तुम्ही दूध टाकू शकतात किंवा दही वापरू शकतात, हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे घेऊ शकतात काही पण. तर आता हे चांगलं असं एकजीव झालेलं आहे. तर आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला इथे घ्यायची आहे आता आपल्याला रवा जो बारीक केलेला होता तर ती रव्याची पावडर इथे आपल्याला यात टाकायची आहे. तर अतिशय सुंदर आपला केक इथे बनणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघा आणि जे मेजरमेंट मी घेतलेलं आहे तर तेच मेजरमेंट घेऊन तुम्ही घरी हा केक ट्राय करा. आणि बघा आता 2 टेबलस्पून मी इथे घेतलेली आहे कस्टर्ड पावडर. तुम्हाला जर कस्टर्ड पावडर घ्यायची नसेल किंवा तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे मिल्क पावडरसुद्धा घेऊ शकता. तर बघा मंडळी, आता हे सर्व टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता रवा जो आहे तर त्या रव्यामध्ये जर किंवा आपण पाणी वगैरे टाकलं तर ते पाणी शोषून घेतो तो, म्हणून त्यासाठी आपल्याला केव्हाही रवा भिजवल्यानंतर थोड्या वेळासाठी हा झाकून ठेवायचा आहे.
आणि नंतर मग तो झाकून ठेवल्यानंतर तो फुलतो, आपल्या त्या पाणी म्हणा किंवा दूध म्हणा आपण जे टाकलेलं असतो त्यात तो फुलतो. आणि थोड्या वेळासाठी आपल्याला हे झाकून ठेवूया. तर बघा आता छान असं मऊ झालेलं आहे, तर अजून तो फुलेल रवा आपल्या यामध्ये. तर आता इथे घेतलेलं आहे मी 6 इंचाचं केक टीन. तर बघा मंडळी, तुमच्याकडे जर केक टीन नसेल तर तुम्ही आपलं रोजच्या वापरातलं जे स्टीलचं भांडं वगैरे असतं त्यामध्ये सुद्धा हा केक बेक करू शकतात. तर आता इथे खाली टाकलेलं आहे मी थोडं ऑइल आणि आपल्याला ऑइलने पूर्ण हे केक टीन जे आहे तो ग्रीस करून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये आपण ठेवणार आहे बटर पेपर. तर फक्त मध्ये आपल्याला बटर पेपर ठेवायचा आहे, साईडनं बटर पेपर नाही लावला तरी चालतो. तर आता हे पूर्ण आपलं ऑइलनं ग्रीस केल्यानंतर तर आता इथे एका बाउलमध्ये 2 चमचे आपल्याला इथे टुटी फ्रुटी घ्यायची आहे. तर बघा आता आपण हे केक तयार करताना त्यामध्ये टुटी फ्रुटी टाकणार आहोत. आणि ते 2 चमचे टुटी फ्रुटी घेतल्यानंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे 1 चमचा मैदा. हे मैदा आणि टुटी फ्रुटी मिक्स करायचं कारण असं आहे की आपण फक्त जर टुटी फ्रुटी टाकली तर ते खाली तळाला जाऊन बसते आणि ते मध्ये राहत नाही आपल्या केकच्या किंवा वरती आपल्याला दिसत नाही, ते खाली फक्त तळाला जाते. म्हणून केव्हाही टुटी फ्रुटी टाकताना त्यामध्ये थोडा मैदा हा टाकावा आणि ते मैद्याने छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि मग ते जे आपण तयार करतो टुटी फ्रुटी आणि मैद्याचं जे मटेरियल असतं तर ते आपल्याला ह्या केकमध्ये टाकायचं आहे. आणि आता इथे घेतलेलं आहे 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा. बघा आता हे मेजरमेंट कसं आहे, हे जर कमी जास्त तुमचं मेजरमेंट झालं तर तुमचा केक हा फुलणार नाही. आणि इथे हाफ टीस्पून आपण घेतलेला आहे व्हॅनिला इसेन्स. आणि थोडं आता आपल्याला याच्यावरती पाणी टाकायचं आहे. आपण जेव्हा हे बेकिंग पावडर बेकिंग सोडा टाकतो तर हे ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडं पाणी इथं टाकावंच लागतं. तर आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं एकजीव करायचं आहे. तर मंडळी मला बऱ्याच कमेंट अशा येतात की ताई तुमचा केक हा गॅसवरती खूप छान असा फुलतो आणि स्पंजी पण होतो, तर याचं कारण काय? तर बघा याचं कारण असं आहे परफेक्ट मेजरमेंट. जर परफेक्ट मेजरमेंट तुम्ही नाही घेतलं तर तुमचा केक हा गॅसवरती फुलणार नाही आणि तो कडक होईल. तर केक बनवताना केव्हाही मेजरमेंटचं हे ध्यान ठेवा आणि खूप जास्त असं मटेरियल त्यात वापरू नका, जेवढं गरज आहे तेवढंच मटेरियल त्यात वापरा. आणि कोणी म्हणतं तुम्ही त्यात व्हिनेगर टाका, तर कोणी म्हणतं त्यात तुम्ही लिंबू टाका, तर अजिबात काही टाकायची गरज नाही आहे. जसं मी तुम्हाला मेजरमेंट दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही हा केक घरी तयार करा, म्हणजे तुमचा केकसुद्धा माझ्यासारखा गॅसवरती हा स्पंजी होणार आहे. तर बघा आता केकचं बॅटर आपल्याला या प्रकारे पाहिजे आहे, एकदम पातळ पण नाही आणि एकदम थिक पण नाही. तर आपण हा रव्याचा केक बनवतो आहे. रव्याचा केक बनवताना आपलं हे जे बॅटर आहे हे पातळ व्हायला नको. तर आता आपण मगाशी जो केक टीन तयार केला होता तर त्यामध्ये आता आपल्याला पूर्ण हे बॅटर टाकून घ्यायचं आहे.
तर आता या केकच्यावरती गार्निशिंगसाठी मी थोडे ड्रायफ्रूट्स असे त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले होते, तर ते मी आता याच्यावरती टाकून घेणार आहे. तुम्हाला जर ते टाकायचे नसेल तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा टाकू शकता. आणि थोडं केक टीन आपल्याला इथे टॅप करायचं आहे, म्हणजे खाली जे एअर बबल असतील तर ते निघून जातील. तर बघा आता इथे या कढईमध्ये घेतलेलं आहे मी खाली मीठ आणि वरती स्टँड ठेवलेली आहे आणि 10 मिनिटासाठी ही मी प्रीहीट करून घेतलेलं आहे. आणि आता याच्यावरती आपल्याला हा केक टीन ठेवायचा आहे आणि कमीत कमी आपल्याला 45 ते 50 मिनिटासाठी हा केक इथे बेक करायचा आहे. तर मंडळी आता 50 मिनिटानंतर आपला हा केक इथे बेक झालेला आहे. तर बघा किती छान असा हा फुललेला आहे. तर मला हा केक बेक करायला 50 मिनिट इथे लागलेले आहे. मध्ये मी एक वेळा चेक केलेला होता तर तो झालेला नव्हता आणि आता हे छान असा बेक झालेला आहे. आणि आता आपल्याला केक टीनमधून त्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. तर बघा आता विदाऊट ओव्हनसुद्धा आपण इतका छान असा हा केक तयार करू शकतो योग्य ते मेजरमेंट घेऊन. आणि मैदा पण नाही, काहीच नाही याच्यामध्ये, अतिशय हेल्दी असा केक आहे. तर तुम्ही हा केक नक्की घरी ट्राय करा आणि तुमचा केक कसा झाला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा आता विदाऊट ओव्हन आपल्या ह्या केकला किती छान जाळी आलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.